Maharashtra सरकारने एक जीआर उपस्थित केलेला आहे. तर जीआर मध्ये कमिटी फॉर्म करण्यात आली आहे आणि ट्रायबल जे आयटीआय मध्ये ऍडमिशन होत होते त्यात ख्रिश्चन आणि मुस्लिम स्टुडंट्स ही ऍडमिशन घेतात असा मुद्दा भाजपचे आमदार pravin darekar यांनी उपस्थित केला होता परिषदेमध्ये. आता जीआर बाहेर आलेला आहे, तर त्या जीआरहून काय आपल्याला आपण म्हणू शकतो मार्गी लागेल प्रश्न?
नाही, या जीआरच्या माध्यमातून बोगस जो अनुसूचित जमातीचा लाभ उठवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न होता तो थांबणार आहे. त्याचबरोबर जे अनुसूचित जाती जमातीतील जे लोक आहेत ज्यांनी धर्मांतर केलंय आणि धर्मांतर केल्यानंतर त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांचा लाभ डिलीट करायला पाहिजे, डिलिस्टिंग करायला पाहिजे, ते झालेलं नाही, ते व्हावं याकरता ती समिती या ठिकाणी नेमलेली आहे. याच्यामुळे अनेक अनुसूचित जमातीचा कोटा त्या ठिकाणी सिक्युअर्ड होणार आहे. त्यांच्या रिझर्वेशनच्या अधिकारात जे दुसरे लोक लाभ घेणार होते ते यामुळे निश्चितपणे रोखलं जाणार आहे आणि बोगस अनुसूचित जमातीचा लाभ कोणी घेऊ शकणार नाही याकरता हा जीआर त्या ठिकाणी निश्चितच पूरक ठरणार आहे.
आदिवासींचा जेव्हा प्रश्न येतो कोटाचा, त्यात धर्म नसतो, म्हणजे ख्रिश्चन, मुस्लिम आणि हिंदू होऊ शकते ते, तर असा आपल्याला दिसून येत आहे. अपोजिशनचं असं म्हणणं आहे की धर्मात तेढ निर्माण करायचा, लव्ह जिहाद असू द्या किंवा हा जिहाद असू द्या, हे जे धर्मात तेढ निर्माण करायचे प्रश्न आहे.
नाही, धर्मात तेढ होतच नाही. तुम्ही कुठल्याही जातीमध्ये तुम्ही घुसखोरी करणार असाल आणि लाभ मिळवणार असाल तर उलट तो गुन्हा आहे, ती चूक आहे. आता विरोधी पक्षाला राजकारण करायला काहीतरी मुद्दा पाहिजे म्हणून या विषयाला धर्माचं स्वरूप देतायत, ते चुकीचं आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहेत ते जातीनिहाय जनगणनेच्या विरोधात आहे असा कुठेतरी बातमी आली होती, पण काल जे आहेत त्यांनी क्लॅरिफाय केले आहेत की दोन्ही जो जाती जमातीचे लोक आहेत त्यांना तेढ निर्माण न करता जर सर्वे होत असेल तर त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. भाजपचा काय याच्यात भूमिका असेल?
नाही, या संदर्भात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने भूमिका स्पष्ट केलेली आहे. अशा प्रकारचा कुठे थेट विरोध नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि जाती जातीला, समाजा समाजाला विश्वासात घेऊन जर जातीय तेढ त्या ठिकाणचे निर्मूलन करता येत असेल तर तशा प्रकारचा विचार आहे आणि याबाबत स्वयंस्पष्ट भूमिका RSSनी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे, तीच आमची भूमिका असेल.
मराठा रिझर्वेशनचंही आता आव्हान आपल्या समोर आहे. अधिवेशनमध्ये आपण पाहिला अहवाल सादर झाला आहे, स्पेशल अधिवेशन बोलवायची तयारी आहे, पण कुठेतरी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन मागे घ्यायला तयार नाही. कसा आव्हानाला समोर जाणार आहे सरकार?
नाही, मला वाटतं जरांगेंनी थोडं समजून घेण्याची आवश्यकता आहे.
मराठा समाजाचं आंदोलन होतंय, त्या बऱ्याच मागण्यांना त्या ठिकाणी दिशा मिळते, मान्य होत आहेत. कायद्यात टिकणारं आरक्षण सरकारला द्यायचंच आहे, ते देणारच आहोत. फक्त टेक्निकल लिगल गोष्टींना काही नॅचरल वेळ लागतो, तेवढा वेळ त्या ठिकाणी संयम बाळगावा. आणि आम्ही जरांगेंना आश्वस्त करतो की त्या ठिकाणी 100% आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहोत, सरकार मराठा आरक्षणाच्या बाजूने, आपल्या भूमिकेच्या बाजूने आहे, त्याच्यामुळे मराठा आरक्षण मिळेल. फक्त जो नॅचरल कालावधी लागतो त्याकरता थोडं सबुरीनं घ्यावं, सरकारवर विश्वास ठेवावा, असं नम्र आव्हान त्यांनाही राहील.
धन्यवाद. हे होते pravin darekar, ज्यांचं सांगणं आहे की आदिवासींचा जे कोटा आहे ते दुसऱ्या धर्मांच्या लोकांना घेऊ नये म्हणून हा जीआर इश्यू करण्यात आलाय. सागर शिर्केसोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.